नि सा गा प नि प नि ध प प ध प ध ग नि ध सा. नि सा गा प नि प नि ध प प ध प ध ग नि ध सा. ही गाथा अस्तित्वाची, शौर्याची, पराक्रमाची.
ही गाथा अस्तित्वाची, शौर्याची, पराक्रमाची.
या मातीमधल्या कणाकणातील मौल्यवान रत्नांची.
या मातीमधल्या कणाकणातील मौल्यवान रत्नांची.
कर्तृत्व इथे गगनाला भिडे, परिमोल जाणून घेऊ. व्यक्तिविशेष, आ व्यक्तिविशेष.
नमस्कार, मी R J Priya, radio M P S C Guru, spreading the knowledge, powered by Spectrum अकॅडमीमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. विद्यार्थी मित्रांनो, PratibhaPatil हे एक असं व्यक्तिमत्व आहे ज्यांच्यावर प्रत्येक भारतीयाला अभिमान आहे. स्वतंत्र भारताच्या सर्वोच्च पदावर विराजमान होणाऱ्या पहिल्या महिला राष्ट्रपती आणि देशाच्या बाराव्या राष्ट्रपती म्हणजेच PratibhaPatil. या व्यतिरिक्त त्या राजस्थानच्या माजी राज्यपाल, राज्यसभा सदस्य होत्या आणि महाराष्ट्र सरकारमध्ये कॅबिनेट मंत्री म्हणून देखील त्यांनी आपली सेवा दिली आहे. एक सशक्त सामाजिक कार्यकर्त्या म्हणून देखील त्यांनी स्वतःला सिद्ध केलंय. देशातील महिला, गरीब आणि ग्रामीण अर्थव्यवस्थेच्या विकासाकरिता त्यांनी महत्त्वपूर्ण कामं केली आहेत. भारत देशाच्या प्रथम महिला राष्ट्रपती PratibhaPatil यांच्याविषयीची आज आपण माहिती व्यक्तिविशेष या सत्रात जाणून घेणार आहोत, कारण आजच्याच दिवशी त्यांनी राष्ट्रपती या पदाची शपथ घेतली होती. त्याच निमित्ताने त्यांचा जीवन प्रवास आज आपण व्यक्तिविशेष या सत्रात जाणून घेऊया. देशाच्या पहिल्या प्रथम महिला राष्ट्रपती PratibhaPatil यांचा जन्म एकोणीस डिसेंबर एकोणीसशे चौतीसला महाराष्ट्रातील जळगाव, खानदेश या ठिकाणी झाला. त्यांचे वडील नारायणराव पाटील राजकारणी होते. आपल्या वडिलांच्या कार्याने प्रभावित होऊन त्या राजकारणात आल्या. प्रतिभाताईंचं प्राथमिक शिक्षण जळगावच्या आर आर या शाळेत झालं. त्यानंतर पुणे विद्यापीठाशी संलग्नित मुलजी जेठा महाविद्यालयातून त्यांनी पदवीपर्यंत शिक्षण पूर्ण केलं. वकिलीचे अध्ययन त्यांनी मुंबईच्या शासकीय महाविद्यालयात पूर्ण केलं. अर्थशास्त्र आणि राज्यशास्त्रातून त्यांनी एम ए केलं. त्या अगदी सुरुवातीपासूनच बहुआयामी व्यक्तिमत्वाच्या धनी आहेत. शिक्षणासमवेत संगीतात आणि क्रीडा क्षेत्रात देखील त्यांना आवड आहे.
कदाचित तुम्हाला हे ऐकून आश्चर्य वाटेल, पण PratibhaPatil टेबल टेनिसच्या उत्तम खेळाडू होत्या. टेबल टेनिस प्लेअर म्हणून त्यांनी कित्येकदा आपल्या महाविद्यालयाचं आणि विद्यापीठाचं प्रतिनिधित्व केलं व विजयी देखील ठरल्या. याशिवाय एकोणीसशे बासष्टला एम जे महाविद्यालयात त्यांनी कॉलेजची ब्युटी क्वीन हा किताब देखील पटकावला होता. PratibhaPatil यांचा विवाह एकोणीसशे पासष्टमध्ये देवसिंह रणसिंह शेखावत यांच्याशी झाला. विवाहानंतर त्यांना एक मुलगा आणि एक कन्यारत्न झालं. तर मित्रांनो, यानंतर PratibhaPatil यांचा राजकीय प्रवास कसा होता ते जाणून घेऊया. राजकारणात प्रवेश करण्यापूर्वी प्रतिभाताई सामाजिक कार्यात अग्रेसर होत्या. राजकीय प्रवासाला खरी सुरुवात एकोणीसशे बासष्टमध्ये झाली. या दरम्यान महाराष्ट्रातील जळगाव सीटवरून त्या विधानसभा सदस्य म्हणून निवडून आल्या. एकोणीसशे बासष्ट ते एकोणीसशे सदुसष्ट पर्यंत प्रतिभाताई सलग चार वर्ष मुक्ताईनगर विधानसभा सीटसाठी काँग्रेसकडून निवडून आल्या आणि एम एल ए पदावर कायम होत्या. पुढे एकोणीसशे सदुसष्ट पासून एकोणीसशे बहात्तर पर्यंत PratibhaPatil यांनी महाराष्ट्राची राज्यमंत्री म्हणून जन आरोग्य, संसदीय कार्य, आवास पर्यटनासारखी महत्त्वपूर्ण खाती सांभाळली. एकोणीसशे बहात्तरला प्रतिभाताई पुन्हा महाराष्ट्र विधानसभा निवडणूक जिंकल्या आणि यावेळेस त्यांनी महाराष्ट्र शासनात कॅबिनेट मंत्री म्हणून महत्त्वपूर्ण भूमिका बजावली. समाज कल्याण, पर्यटन आणि आवास विभागासारखी महत्त्वाची खाती यावेळी त्यांच्याकडे होती. एकोणीसशे चौऱ्याहत्तर ते एकोणीसशे पंच्याहत्तर या दरम्यान PratibhaPatil यांनी महाराष्ट्र सरकारमध्ये कॅबिनेट मंत्री म्हणून जनआरोग्य मंत्रालय व समाज कल्याण मंत्रालय सांभाळले. एकोणीसशे पंच्याहत्तर पासून एकोणीसशे शहात्तर पर्यंत प्रतिभाताईंनी कॅबिनेट मंत्री म्हणून पुनर्वसन आणि सांस्कृतिक विभागाची जबाबदारी देखील सांभाळली. एकोणीसशे एकोणऐंशी ते एकोणीसशे ऐंशी या दरम्यान महाराष्ट्र विधानसभेत विरोधी पक्ष प्रमुख म्हणून देखील त्या होत्या. एकोणीसशे ऐंशी साली त्यांनी सलग पाचव्यांदा महाराष्ट्र विधानसभेवर निवडून येत विजय मिळवला. एकोणीसशे ब्याऐंशी ते एकोणीसशे पंच्याऐंशी या कालावधीत प्रतिभाताई पाटलांनी महाराष्ट्र सरकारमध्ये कॅबिनेट मंत्री म्हणून समाज कल्याण, ग्रामीण विकास, ग्रामीण पुरवठा व आवास मंत्रालयाचा कार्यभार यशस्वीपणे सांभाळला. एकोणीसशे शहाऐंशीमध्ये प्रतिभाताईंनी राज्यसभेत उपसभापतीपद देखील भूषवले. एकोणीसशे नव्वद पर्यंत आपला कार्यकाळ संपेपर्यंत त्या राज्यसभेवर होत्या. पुढे एकोणीसशे एक्क्याण्णवला त्या पहिल्यांदा अमरावती निर्वाचन क्षेत्रातून संसद सदस्य झाल्या. दोन हजार चार साली प्रतिभाताईंची योग्यता आणि पक्षासाठीची त्यांची निष्ठा पाहता त्यांना राजस्थानच्या चोवीसाव्या राज्यपाल म्हणून नियुक्त करण्यात आलं. या दरम्यान राजस्थान येथे भाजपचे सरकार होते आणि वसुंधरा राजे सिंधिया या मुख्यमंत्री होत्या.
प्रतिभाताई या ठिकाणी राज्यपाल म्हणून दोन हजार सात पर्यंत होत्या. या दरम्यान राजस्थानातील गुर्जर आंदोलनाच्या वेळी प्रतिभाताईंनी परिस्थिती अत्यंत शांततेने आणि सामंजस्यपणाने सांभाळली व राजस्थानमधील भाजपच्या लोकतांत्रिक सरकारसमवेत जबाबदारीने उभ्या राहिल्या. दोन हजार सात ते दोन हजार बारा या कालावधीत PratibhaPatil यांनी देशातील सर्वोच्च पदावर प्रथम महिला राष्ट्रपती म्हणून देशाचं प्रतिनिधित्व केलं. त्यांच्यापूर्वी राष्ट्रपती पदावर missile man A P J Abdul Kalam विराजमान होते. वास्तविक अब्दुल कलाम साहेबांनी आपल्या दुसऱ्या राष्ट्रपती कार्यकाळाला घेऊन अनिच्छा व्यक्त केली होती. त्यामुळे यू पी एतर्फे राष्ट्रपती पदाकरता PratibhaPatil यांच्या नावाचा प्रस्ताव ठेवण्यात आला होता आणि या राष्ट्रपती निवडणुकीत प्रतिभाताईंनी आपले प्रतिद्वंदी भैरोसिंह शेखावत यांना तीन लाखांहून अधिक मतांनी हरवले. राष्ट्रपती पदाच्या निवडणुकीमुळे भैरोसिंह शेखावतांना राष्ट्रीय जनतांत्रिक संयुक्त पक्षाचे समर्थन मिळाले, तर शिवसेना संस्थापक बाळासाहेब ठाकरेंनी प्रतिभाताई या मुळात मराठी असल्याच्या मुद्द्यावरून त्यांना समर्थन द्यायचे ठरवले. त्यांच्या या राष्ट्रपती पदाच्या कालावधीनंतर PratibhaPatil यांनी सामाजिक कार्यकर्ता म्हणून देखील चोख भूमिका निभावली आहे. प्रतिभाताईंनी स्वतःला केवळ राजकीय भूमिकेतून समाजासमोर ठेवलं असं नव्हे, तर त्या सतत सामाजिक बांधिलकी जपत समाजकार्यात देखील अग्रेसर होत्या. त्यांनी केलेली महत्त्वाची कार्य म्हणजे देशाच्या पहिल्या महिला राष्ट्रपती PratibhaPatil यांनी महिलांकरता महिला होमगार्डची स्थापना केली. गरीब आणि होतकरू महिलांसाठी संगणक शिवणकामाचं प्रशिक्षण केंद्र देखील सुरू केलं. याचबरोबर मुंबई दिल्ली येथे आपल्या घरापासून दूर राहणाऱ्या वर्किंग वुमन्सकरता वसतिगृह उभारले. आपल्या जबाबदारीला समर्थपणे पूर्णत्वास नेणाऱ्या प्रतिभाताईंनी शिक्षणावर भर देत गरीब आणि मागासलेल्या वर्गातील मुलांसाठी नर्सरी स्कूलची स्थापना केली. याचबरोबर प्रतिभाताईंनी जळगावला अनुसूचित जनजमातीतील युवकांसाठी इंजिनिअरिंग कॉलेज देखील सुरू केले. अमरावतीत ताईंनी दृष्टीहीनांकरता औद्योगिक प्रशिक्षण संस्था स्थापन केली. श्रमसाधना ट्रस्टच्या कार्यकारी ट्रस्टी म्हणून देखील त्यांनी महत्त्वपूर्ण कामं केली आहेत. याचबरोबर जळगाव साखर कारखान्याच्या अध्यक्ष म्हणून सुधारणेची अनेक कार्य त्यांनी केली. महिला विकास मंडळ स्थापन करण्यात देखील त्यांचं महत्त्वाचं योगदान आहे. देशाच्या माजी राष्ट्रपती प्रतिभाताई पाटलांनी जळगावला महिला कोऑपरेटिव्ह बँकेची स्थापना केली. शेतकऱ्यांसाठी नवनवीन तंत्रज्ञान विकसित करण्याकरता आणि शेतकऱ्यांना शिकवण्यासाठी अमरावतीत प्रतिभाताई पाटलांनी कृषी विज्ञान केंद्र स्थापन केले. देशाच्या सर्वोच्च पदावर पहिली महिला राष्ट्रपती म्हणून विराजमान होऊन PratibhaPatil यांनी केवळ इतिहासच रचला असे नाही, तर महिलांच्या सशक्तीकरणाचं त्या एक उत्कृष्ट उदाहरण ठरल्या. PratibhaPatil या प्रत्येक महिलेकरता एक प्रेरणास्त्रोत आहे. प्रत्येक महिलेने नक्कीच PratibhaPatil यांचा आदर्श घ्यावा.
त्यांना उदंड आयुष्य लाभो. हे होतं आजच्या दिवसाचं व्यक्तिविशेष हे सत्र. मला खात्री आहे की तुम्हाला आमचं व्यक्तिविशेष हे सत्र नक्कीच आवडलं असेल. याविषयीचा फीडबॅक मात्र आम्हाला नक्की पाठवा आणि तुमचे सजेशन असतील तर तेही कळवा. त्यासाठीच आमचा व्हॉट्सअप क्रमांक आहे शहाऐंशी अठ्ठ्याण्णव शहाऐंशी अठ्ठ्याण्णव ऐंशी म्हणजेच eight six nine eight eight six nine eight eight zero. सोबतच तुम्ही आमचं व्यक्तिविशेष हे सत्र Spotify music app, Anchor F M, Google podcast आणि रेडिओ पब्लिकला देखील radio M P S C Guru podcast ऐकू शकता. श्रोते हो, मी आर जे प्रिया तुम्हा सगळ्यांची रजा घेते. पुन्हा भेटूया उद्याच्या व्यक्तिविशेष या सत्रात एका नवीन व्यक्तीची जीवनगाथा ऐकण्यासाठी. तोपर्यंत काळजी घ्या, सुरक्षित राहा आणि ऐकायला विसरू नका radio M P S C Guru, spreading the knowledge, powered by Spectrum Academy.